नमस्कार मंडळी, SS food कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Ganesh jayati निमित्त घरच्याच घरी बनवा बाप्पाच्या आवडीचे नैवेद्य असलेले हे मोदक खूपच सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात, ते म्हणजे गुळ खोबऱ्याचे मोदक. चला तर या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1 कप जाडा रवा घेतलेला आहे, त्यानंतर 1 कप गूळ घेतलेला आहे, 1 कप ओलं खोबरं असं किसून घेतलेलं आहे, त्यानंतर 1 कप दूध घेतलेलं आहे, 2 चमचे तूप, केसरचं दूध घेतलेलं आहे 1 चमचा, त्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा आणि जायफळ घेतलेला आहे. आणि मी या मापाप्रमाणेच वाटीच्या सगळं साहित्य घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण हा जाडा रवा आहे तो वाटून घ्यायचा आहे. या रेसिपीला शक्यतो बारीक रवाच यूज करा, माझ्याकडे बारीक रवा नव्हता म्हणून मी जाडा रवा असा मिक्सरला वाटून घेत आहे. बघू शकता असा वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. त्यानंतर इकडे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण आता 2 चमचे तूप घालायचं आहे. त्यानंतर जो आपण रवा मिक्सरला वाटून घेतला होता तो घालायचा आहे या तुपामध्ये व रवा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. 8 ते 10 मिनिटं आपल्याला रवा आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा, असं सारखं परतत राहायचं आहे, नाहीतर रवा चिकटण्याची शक्यता असते कढईला. रव्याचा कलर आहे तो थोडा चेंज झाला पाहिजे, थोडा रवा आहे तो लालसर झाला पाहिजे. रव्याचा कलर आहे तो बघू शकता तुम्ही हळूहळू चेंज होत आहे. थोडासा रवा आपल्याला लालसर दिसत आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण ओलं खोबरं आहे ते घालायचं आहे. इकडे ताजंच ओलं खोबरं वापरा व परतवून घ्यायचं आहे 5 ते 6 मिनिटं. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. बघू शकता असं मोकळं झालं की समजायचं आपलं मिश्रण एकदम परफेक्ट आहे.
तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरली तरी चालेल. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपण 1 कप दूध घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे केसरचं दूध केलं आहे ते घालायचं आहे व 5 ते 6 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं परतवून झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण गूळ घालायचा आहे व परतवून घ्यायचा आहे. गूळ चांगला वितळला पाहिजे असं 5 ते 6 मिनिटं आपल्याला इकडे परतवून घ्यायचं आहे. गूळ आपला मस्तपैकी वितळलेला आहे व मस्तपैकी असा कलर सुद्धा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता हे मिश्रण आहे रव्याचं, त्याला आपण आता झाकण लावून 2 मिनिटं मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत आपली आणि आपला रवा आहे तो चांगला शिजलेला पण आहे. गॅसची फ्लेम इकडे मी बंद करून ठेवलेली आहे. आपण आता याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर जायफळ आहे ते थोडंसं चिमूटभर असं किसून घ्यायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण बघू शकता तुम्ही तयार झालेलं आहे. आपण आता ह्याचे मोदक बनवणार आहोत. आपण आता मोदक बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे मोदकाचा साचा घेतलेला आहे मी, त्याला आपण थोडंसं असं तूप लावायचं आहे. तुम्ही तेल पण वापरू शकता इकडे. त्यानंतर मिश्रण घ्यायचं आहे व असं हे साच्यामध्ये भरायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, लहान मुलं पण करू शकतात. बघू शकता असं भरून घ्यायचं आहे आणि आपला मस्तपैकी असा बाप्पाच्या आवडीचा मोदक तयार झालेला आहे गुळ खोबऱ्याचा. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होणारी. बाकीचे सुद्धा आपण असेच करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मी बाकीचे सुद्धा असेच करून घेतलेले आहेत. वरती असं डिझाईन केलेले आहे, मी सिल्वर पेपर लावलेला आहे, बघू शकता. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की SS food कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.